आपण मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. सीएम साहेब, किती मोठी रॅली म्हणायची, किती मोठी रॅली म्हणायची?
आता मी सांगण्यापेक्षा तुम्हीच बघा आणि तुम्हीच दाखवा. प्रचंड रॅली mahayutiचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सगळे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. संपूर्ण संभाजीनगर भगवामय झालेला आहे आणि हजारोंच्या संख्येने नजर पोचत नाही तिथपर्यंत हे सगळे लोक आज mahayutiचे कार्यकर्ते भर उन्हात कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये आज इथे जमा झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. संदीपान भुमरे एक हाडाचा शिवसैनिक आहे आणि तळागाळातला शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसैनिक आहे, आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा शिवसैनिक आहे. आणि म्हणून लोकांनी ठरवलंय की यावेळेस ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवणारी निवडणूक आहे. त्यामुळे संदीपान भुमरेंना एक मत म्हणजे थेट मोदींना मत, संदीपान भुमरेंना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत. त्यामुळे संभाजीनगरमध्ये लोकांनी आज शिक्कामोर्तब केलंय की संदीपान भुमरे लाखोंच्या मताधिक्याने निवडून येणार.
तो मुख्यमंत्री एबीपी माझाशी बोलताना सांगतात की कशा प्रकारे ही रणनीती आहे, प्रचाराची रणनीती आहे आणि एकत्रित आपण बघतोय कशा प्रकारे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांचा जल्लोष आपल्याला या रॅलीमध्ये पाहायला मिळतोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.